MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. जांबरोड परिसरातील घटना. दुचाकीस्वार चोरटा सीसीटीव्हीत कैद. मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका महिलेच्या गळ्यातील पन्नास हजाराचे सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी जबरीने हिसकावले. ही गंभीर घटना जाम मार्गावरील जनाई विद्याविहार परिसरात चौदा जुलै रोजी सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान काही अंतरावर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सिंधू पांडुरंग पवार, वय वर्ष पासष्ट, राहणार जनाई विद्याविहार, जांबरोड, यवतमाळ असे फिर्यादी महिलेचे नाव आहे. घटनेनंतर त्यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून सोमवारी पहाटेच्या सुमारास सिंधू पवार या मॉर्निंग वॉकला निघाल्या होत्या. अशात परिसरातील चव्हाण यांच्या घराजवळ एक मुलगा फुले तोडत होता, तर काही अंतरावर त्याची मोपेड वाहन उभे होते. त्यानंतर सिंधू पवार या घराकडे जात असताना तो मुलगा त्यांच्या मागे आला. तसेच तुमच्या गार्डनमध्ये फुलं आहे का, तुमच्याकडे रूम भाड्याने देणे आहे का याबाबत विचारले. त्यावर सिंधू पवार यांनी नाही असे सांगितले. दरम्यान त्या मुलाला तू कुठे राहतो याबाबत विचारणा केली असता त्याने काकडे यांच्या घरी राहतो असे सांगितले. त्यानंतर सिंधू पवार या घराकडे जात असताना परिसरातील मेश्राम यांच्या घराजवळ त्या मुलाने पाठलाग करून त्याच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. यावेळी सिंधू पवार यांनी आरडाओरडा करीत त्याला दगड मारून थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो आर्णी मार्गावरील दत्त हॉस्पिटल मार्गाने पळून गेला. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल केलाय. घटनेचा अधिक तपास ठाणेदार नरेश रणधीर यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहे.